मंडळी, आज आपण चाललेलो आहे राऊंड मारायला. हा. आमची दिदा फुगलेली आहे बघा.
खाली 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 बघा, इकडे इकडे.
चल ना तिकडे जा तू पण पप्पाच्या हाताने. बाबा बघा, अक्षर कशी खेळते दीदी.
बॅलन्स नाही येतो सांगू.
पकडा तिला पण पकडा. <laughs> तुम्ही थांबायचं ना.
मी कुठं थांबते, मागे नाही जात.
कुठे बापरे दीदी.
मम्मी जाऊ का आतमध्ये?
हे बघा. ए कुठं हो सांग.
हम्म.
इथं शूट चालू आहे, बघू शकता. इथं आम्ही उभे आहेत, पप्पा, अक्षरा. हा काय नजारा आहे, एक नंबर.
मम्मी माझं काढ ना, काढ ना.
दीदीचं चालले बाटलीमध्ये खेळण्याचं काम, हिचं चालले एन्जॉयमेंट. बघा इथे पप्पा, इथे बाय बाय. पुढे बघा आणि चला.
कुठे? चला मंडळी, आपण आलेलो होतो उपनला. कसा किती भारी नजारा आहे. अक्षरा पण मस्त खेळलेली आहे आपली. चला पप्पा, दीदी आनंद झालेली आहे आपली. इथं पप्पा, अक्षू दीदी लागली अभ्यास करायला. काय बेटा ते?
अ
चला मंडळी, असं आलो आपण घरी. आता स्वयंपाक करायचं. स्वयंपाक म्हणजे जेवण. तर दीदी काय करते?
अभ्यास.
अभ्यास करते दीदी.
खुया.
काय दाखवूया?
अभ्यास.
हा, तू बोलशील का?
हा. काय?
बोलशील तू नीट?
हा. हा.
चला मंडळी, मेथीची भाजी निवडून घ्यायची आहे. निवडून घेतो, मग तुम्हाला दाखवतो.
अभ्यास.
बघा, माझी एक अभ्यास करते, एक भाजी निवडते. ए अक्षू, काय निवडते ग? अक्षरा भाजी निवडते आपली मेथीची भाजी ना अक्षरा? चला, अक्षराने बघा भाजी मी इकडे निवडते आणि अक्षरा आणि काय केले बघा. ए बघा, दिसते तुम्हाला?
मला तरी तुझे प्रयत्न कमी दिसतायत असं अजिबात.
अक्षरा शिव अशी. ए बघा, अक्षराने काय केलेलं आहे. आणि आणि अक्षरा हसते आगाव. कोणाकोणाचं असं असतं का बघा. मी भाजी निवडायला घेतलेली इकडे, ती तिकडे साईडला टाकून मोकली. मेथीची आपण भाजी बनवायला घेतलेली आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपला पीठ मळायला घेतलेलं आहे आपण. मस्त की पीठ पीठ मळून घेऊया आपण आणि दाखवतो तुम्हाला. बघा, आपला पीठ मळून झालेला आहे. असं पीठ मळून घ्यायचं. चला आता आपण भाकरी करूया. आपण हे बघा भाकरी करतोय.
हे बघा भाकर पण झालेली आहे, इथं पण झालेली भाकर मस्त की. एक मिनिट मला दाखवतो. आम्ही अशा भाकरी करतो. हे बघा आपलं बाहेर जेवण रेडी झालेलं आहे. तर दीदी बघा कशी बसलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
bye Bye. Video तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye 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 bye.